नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पत्रलेखन कसं करावं. इयत्ता नववी, दहावी, इयत्ता पाचवीपासून दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ खूप खूप फायदेशीर होणारे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला पत्रलेखन एकदा हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला परत कुठलाही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता नाही आहे. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत पत्रलेखनाचे दोन विभाग भाग पडतात. एक आहे औपचारिक पत्र आणि दुसरा आहे अनौपचारिक पत्र. चला तर मग आपण सुरुवात औपचारिक पत्रापासूनच करूया. करूया. औपचारिक पत्र म्हणजे फॉर्मल लेटर्स. हे पत्र फक्त अधिकृत आणि शासकीय कामासाठी लिहिले जाते. भाषा नेहमी साधी, आदरयुक्त आणि शिष्टोपचार असतो. ठराविक फॉर्मॅटमध्ये असते. उदाहरणार्थ प्रेषकांचा पत्ता, दिनांक, विषय, अभिवादन, मजकूर आणि समाप्ती. उदाहरणं काय आहेत म्हणजे शाळेला अर्जलेखन, आपण शाळेला रजा मागणीसाठी अर्जलेखन करतो, पुस्तक मागणीसाठी अर्जलेखन किंवा पत्रलेखन करतो, प्रमाणपत्र मागणीसाठी पत्रव्यवहार करतो किंवा एखाद्या संपादकाला पत्र लिहितो, शासकीय अधिकाऱ्यांना, शाळेतील मुख्याध्यापकांना ही जी पत्र लिहिली जातात ना, यांना आपण औपचारिक म्हणतो, कारण या पत्रामध्ये आपण इतरांची औपचारिकता पाळतो, म्हणजे ज्याला फॉर्मल लेटर म्हणतो. चला आता दुसरा भाग पाहूया आपण. हे तुम्हाला समजलं असेल. औपचारिक म्हणजे व्यवसायामध्ये बाहेर शासकीय अधिकाऱ्यांना पत्र लिहिणं, एवढ्या सोप्या भाषेमध्ये लक्षात ठेवा. दुसरा भाग म्हणजे अनौपचारिक. आणि दुसरा प्रकार आपण पाहतो आहोत अनौपचारिक. हे पत्र वैयक्तिक, कौटुंबिक नातेसंबंधात लिहिले जाते. साधी भाषा असते, आपुलकीची, जिव्हाळ्याची आणि मुक्त स्वरूपात असते. ठराविक फॉर्मॅट असं काही बंधन नसतं. उदाहरणार्थ मित्राला सुट्टीतील अनुभवाचे लिहिणारे पत्र, आजी आजोबांसाठी पत्र, भावांसाठी बहिणीला लिहिणारे पत्र, असे जे पत्र असतात ना, जे आपल्या घरगुती आपल्या जवळच्या माणसाला, नातलगांना, पाहुण्यांना लिहितो, त्या पत्रांना आपण अनौपचारिक पत्र म्हणतो. यामध्ये कुठलीही फॉर्मॅलिटी चालत नाही. आपण आईशी बोलताना अहो, महोदय, सन्माननीय असं उच्चारत नाही. अगं आई, हे झालं का, ते झालं का, असं आपण पत्रामध्ये लिहितो. म्हणजेच याला औपचारिकता पाळत नाहीत, म्हणून याला अनौपचारिक पत्र असं म्हटलं जातं. तर तुम्हाला दोन्ही पत्रातला एकंदरीत फरक कळला असेल की तुम्हाला शाळेमध्ये जे तुम्ही ऑफिसमध्ये, शासकीय कार्यालयामध्ये, वीज बोर्डामध्ये हे जे पत्र लिहिता, बँकेमध्ये, ते सर्व औपचारिक असतात, हे लक्षात घ्या. आणि आपण घरी मित्रमैत्रिणी, आईवडिलांना जे लिहितो ते सगळे अनौपचारिक असतात. ह्या दोन गोष्टीवरून तुम्हाला सिद्ध झालंच असेल. म्हणजे थोडक्यात काय, औपचारिक पत्र म्हणजे शासकीय कामासाठी ठराविक आणि अनौपचारिक म्हणजे वैयक्तिक आणि आपल्या आपुलकीच्या माणसांसाठी लिहितो, त्याला आपण मुक्तपणे लिहितो, त्याला मुक्त हस आपण काही लिहिलं तरी चालतं, अशांना आपण अनौपचारिक पत्रलेखन म्हणतो. चला तर मग एक नमुना मी तुम्हाला दाखवते. एकदा हा नमुना शेवटपर्यंत तुम्ही पाहिला तर यापुढे तुम्हाला पत्रलेखनामध्ये कधीही चुका होणार नाहीत. चला, शाळेमध्ये आपल्या लायब्ररीमधून नेहमीच पुस्तकांची मागणी पत्र, विनंती पत्र असे पत्र असतात. तर आपण मागणी पत्र पाहणार आहोत.
सगळ्यात सुरुवातीला आपण आता ईमेल सिस्टीम आल्यामुळे आपण आपल्या पत्राच्या पुस्तक पेपरच्या लेफ्ट साईडने सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम आपण प्रति, प्रतीनंतर कोमा द्यायचा आहे. प्रत्येक शब्द झाल्यानंतर कोमा द्या, म्हणजे स्वल्पविराम, त्यालासुद्धा अर्धा गुण असतो. मराठी भाषेमध्ये याला फार महत्त्व आहे, कारण की काना उकार मात्र चुकलं तर ग्रॅमॅटिकल मिस्टेकमध्ये मार्क्स फार जातात. प्रति मुख्याध्यापकांना पत्र लिहित आहोत आपण. विद्यामंदिर विद्या विद्यामंदिर विद्यालय पुणे, विद्यालयानंतर कोमा पुणे, पिनकोड असेल तर पिनकोड टाका, एक स्पेस सोडा आणि दुसऱ्या स्पेसला लिहा दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. त्यानंतर फुल स्टॉप वगैरे काही देऊ नका. त्यानंतर एक स्पेस सोडायचं, म्हणजे एक लाईन सोडून खालच्या लाईनला लिहा विषय. विषय काय आहे आपला? पुस्तक मागणीपर पत्र किंवा पुस्तक मागणीबाबत अर्ज करणे. प्रत्येक ठिकाणी पहा विषयमध्ये फार महत्त्वाचं असतं. लाईट बिल भरण्याबाबत, मित्रांना शुभेच्छा देण्याबाबत, मैत्रिणीला अभिनंदनपर पत्र लिहिण्याबाबत, पुस्तक मागणीपर पत्र, वीज बिलामध्ये तफावत असलेले पत्र, असं जे आहे एका शब्दामध्ये आपला विषय लिहायचा असतो. तर पुस्तक मागणीपत्र अर्ज आपला झालेला आहे. महोदय किंवा माननीय महोदय लिहिले तरी चालेल. एक स्पेस सोडून लगेच सुरुवात करा खाली. मी आपल्या शाळेतील इयत्ता दहावीचा विद्यार्थी आहे. आमच्या वर्गातील अनेक विद्यार्थ्यांकडे आवश्यक पाठ्यपुस्तके नाहीत, त्यामुळे त्यांच्या अभ्यासात अडथळे येत आहेत. अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी तसेच येणाऱ्या बोर्ड परीक्षेच्या तयारीसाठी ही पुस्तकं अत्यंत आवश्यक आहेत. म्हणूनच आपण शाळेच्या वाचनालयातून किंवा उपलब्ध साठ्यातून आवश्यक ती पुस्तके आम्हाला पुरवावीत ही आमची नम्र विनंती आहे. असं लिहा. एवढं झालं. त्यानंतर खाली आता पुस्तकं तर तुम्हाला हवी आहेत, मग तुम्हाला यादी लिहावी लागेल. यासाठी खाली शेवटची ओळ लिहा. खालील पुस्तकांची माहिती आवश्यकता आहे किंवा याप्रमाणे यादी दिली आहे. खालील पुस्तकांची आम्हाला आवश्यकता आहे असं लिहा. क्रमांक टाकून किती पुस्तक हवे तुम्हाला, दोन, चार, तर इथे पहा किती दिलेत, आठ. मराठी पहिला आणि दुसरा पेपर, इंग्रजी पहिला दुसरा पेपर, गणित भाग एक, गणित भाग दोन, इयत्ता नववी विज्ञान ग भाग तंत्रज्ञान एक, विज्ञान व तंत्रज्ञान भाग दोन, इतिहास व नागरिकशास्त्र आणि भूगोल. आणि पुढे संख्या पण करा डॅश करून, भूगोलाचे पुस्तक किती हवेत काय. आपण आवश्यक ती माहिती कार्यवाही करून विद्यार्थ्यांना अभ्यासात मदत करावी ही नम्र विनंती. आणि खाली तुमचा पत्ता लिहा. आपला विश्वासू म्हणजे तुमचं नाव, इयत्ता आणि शाळेचं नाव पूर्ण लिहा. तुमचं हवं तर कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा खाली द्या, म्हणजे तुमच्या काही त्रुटी असेल तर ते कॉलसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे पत्रलेखन तुम्हाला कसं वाटलं? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. नाही तर नववी दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त जरूर शेअर करा, जेणेकरून त्याला याचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच एक विषय घेऊन.